एक फार मोठी दुःखद घटना घडलेली आहे. आपल्या देशाचे माजी गृहमंत्री, महाराष्ट्राचे सुपुत्र यांचं आज सकाळी पहाटे 6 वाजता दुःखद निधन झालेलं आहे. या सर्व परिस्थितीमध्ये संपूर्ण राज्यामध्ये एक शोकाकुल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपल्या सर्वांच्यासाठी एक धक्कादायक ही बातमी आहे. पाटील साहेबांचं या महाराष्ट्रासाठी, देशासाठी खूप मोठं योगदान आपल्या सर्वांना लाभलेलं आहे. ते लातूरचे नगराध्यक्ष म्हणून ते देशाचे गृहमंत्री पदापर्यंत त्यांनी या महाराष्ट्राची, देशाची सेवा केली आणि आपल्या सर्व लोकांना एक आदर्श राजकारण, राजकारणामधलं पारदर्शकता, एक स्वच्छ अशा प्रकारचं राजकारण, सर्वांना बरोबर घेऊन जाऊन राजकारण समाजकारणामधलं एक मोठा आदर्श संपूर्ण देशामध्ये, या राज्यामध्ये त्यांनी आपल्या या राजकीय प्रवासामध्ये निर्माण करून दिलं. अशी ही एक व्यक्ती आज आपल्यामधून गेल्यामुळं देशामध्ये, राज्यामध्ये एक फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. विशेष करून लातूरकर आम्ही सगळी मंडळी त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही राहिलो, वाढलो, हे आमचं भाग्य आहे. त्यांच्याकडून खूप काय आम्हाला शिकता आलं.
त्यांच्याकडून सगळ्या माणसाच्या जीवनामध्ये माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून कसं जगावं हेही आम्ही त्यांच्याकडून शिकलो. अशा ही व्यक्ती आज आपल्यामधून गेल्यामुळं फार मोठा धक्का आम्हा सर्वांना आहे. आणि आज 6 वाजता ही सकाळी घटना घडली आणि उद्या वरवटी म्हणून त्यांचं एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण अंत्यविधीचा कार्यक्रम सकाळी 11 वाजता ठेवलेला आहे आणि इथून ही अंत्ययात्रा 9:30 वाजता निघेल आणि त्या ठिकाणी 11 वाजता पोहोचेल आणि 11 वाजता ही अंत्यविधी होईल. ही माहिती मी अधिकृतरित्या सर्वांच्या वतीनं मी आपल्याला या ठिकाणी देतो आणि आपण सर्वजण या परिस्थितीमध्ये त्यांना आपण श्रद्धांजली अर्पित करूया. त्यांच्या आत्म्याला शांती मिळो अशी ईश्वरचरणी मी माझ्या वतीनं, सर्वस्व वतीनं, या सर्व लातूरकर परिसर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जिल्हाध्यक्ष नात्यानं मी या ठिकाणी अर्पित करतो आणि थांबतो. ओम शांती शांती शांती.
नाही, आपल्या सर्वांच्या मनाला वेदना देणारी घटना या ठिकाणी घडली. आपल्या सर्वांना एक आदर्श, ज्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात, सामाजिक क्षेत्रात काम करतात, या सर्वांसाठी एक आदर्श असणारं व्यक्तिमत्व आज आपल्यातून गेले. या गोष्टीचं दुःख जिल्हा, राज्य आणि देशाला देखील झालेलं आहे. आत्ताच जसं पाटील साहेबांनी सांगितलं, आम्ही सर्व खरंच भाग्यवान आहोत की आम्हाला त्यांचा सहवास लाभला. ज्या ज्या वेळेस आम्ही भेटायचो त्या त्यावेळेस त्यांनी कधी विकासाच्या बाबतीत एक भविष्यातल्या विषयाच्या अनुषंगाने त्यांनी मार्गदर्शन करायचे. आणि तसं तर आज शब्द नाही आहेत, खूप काही आठवणी त्यांच्या आहेत. पण लातूर जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी खरं तर आजचं आम्ही बोलत असताना जे राजकीय परिस्थितीमध्ये जे संवेदनशीलपणा, सुसंस्कृतपणा आणि जिल्ह्यामध्ये लातूर जिल्ह्याची जी खऱ्या अर्थाने जी ओळख, सुसंस्कृत जिल्हा म्हणून जी ओळख जी निर्माण झाली, ते साहेबांच्याच स्वभावामुळं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी ज्यांनी त्यांच्या सहवासात काम केले. मला आज आम्ही पाहत असताना दोन टोक देखील आम्हाला दिसतात राजकारणातले, ज्यांनी साहेबांच्या सोबत काम केलेत. मी तर पाटील साहेबांना आम्ही सतत म्हणत असतो, खरंच राजकारणात राहून आपण सहनशीलता, सुसंस्कृतपणा हा आपल्याला पाटील साहेबांचाच वारसा आपल्या सर्वांना त्या ठिकाणी लाभलेला आहे. एक 60 वर्षाचा प्रवास लातूर जिल्ह्याने जवळून पाहिलेला आहे आणि कुणीही असो, देशातले कोणतेही व्यक्तिमत्व असो, ज्यांनी आपण म्हणजे आज देवघराच्या समोर आपण थांबलोय तर आपल्यातून एक देव माणूस गेला एवढंच मी बोलू शकतो.
भारतीय राजकारणातला एक अत्यंत निस्पृह नेता आज काळाच्या पडद्याआड झाला. पाटील साहेब एक सुसंस्कृत नेतृत्व म्हणून, अत्यंत परिपक्व राजकारणी म्हणूनही त्यांची ख्याती होती. त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले होते. अनेकांना माहिती नसेल की कविमानाचा हा नेता, या नेत्यानं अनेक ग्रंथ लिहिले, स्वतःचं आत्मचरित्र लिहिलं, त्यांनी इंग्रजी कविता लिहिल्या, ज्या कवितांवर पाश्चात्य कवींनी देखील, पाश्चात्य विचारवंतांनी देखील ज्या कवितांची स्तुती केली, त्यांच्यामध्ये मी त्यांना तर राजयोगी कवी असंच म्हणतो. भारतीय राजकारणामध्ये एक मोठी पोकळी आज निर्माण झालेली आहे. लातूरचं नगराध्यक्षपद ते थेट केंद्रीय गृहमंत्रीपद आणि नंतर राज्यपाल अशी मोठमोठी पदं भूषवली. मध्यंतरी त्यांची माझी भेट झाली होती, त्यावेळेस त्यांनी प्रचलित राजकारणावर अत्यंत परखड असं भाष्य केलं होतं. पाटील साहेबांच्या जाण्यामुळं एक निश्चितच पोकळी केवळ मराठवाडा महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. एक विचारवंत नेतृत्व आज आमच्यातून हरपलं आहे, त्याच्याबद्दल मला अत्यंत खेद तर होतोच आहे, वाईट तर वाटतंच आहे, परंतु संपूर्ण लातूर शहरच नव्हे तर मराठवाडा आज दुःखाच्या सागरात बुडून गेलेला आहे. एका निस्पृह राजकारण्याला माध्यमच्या वतीनं, जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं मी आदरांजली अर्पण करतो.